मंडळी नमस्कार. कार्यक्रम कृषी दर्शनचा आणि स्वागत तुमच्या सगळ्यांचं. मंडळी, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. शेती ही भारतीय संस्कृती किंवा परंपरा आहे असं म्हटलं तरी ती अतिशयोक्ती ठरणार नाही. शेतकऱ्यांची शेतीशी ही जुळलेली नाळ आहे ती टिकून राहण्यामागे विविध संशोधन संस्था, कृषी विभाग आणि विशेषतः कृषी विद्यापीठाचा अतिशय मोलाचा वाटा आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्रात 4 कृषी विद्यापीठं शेतकऱ्यांसाठी कार्यरत आहेत. त्यापैकी विदर्भात कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार यात मोलाचं कार्य करणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचा सुद्धा समावेश होतो. याच विद्यापीठांतर्गत उणेपुरे 125 वर्षाचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं कृषी महाविद्यालय नागपूरसुद्धा आहे आणि याच कृषी महाविद्यालय नागपूरच्या विविध कार्यांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. विषयाचं नाव आहे कृषी महाविद्यालय नागपूर प्रगतीपथावर. यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर रवींद्र वाघमारे सर यांना. वाघमारे सर हे विस्तार शिक्षण विभाग कृषी महाविद्यालय नागपूर येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, चर्चेला सुरुवात किंवा विषयाला सुरुवात इथून करूया की आपण बोललो की साधारणतः 100पेक्षा जास्त वर्षाचा याला ऐतिहासिक वारसा आहे.
वारसा.
हा इतिहास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठचे घटक महाविद्यालय कृषी महाविद्यालय नागपूर याची स्थापना 1906मध्ये झालेली आहे. त्यावेळेला ब्रिटिश राजवटीमध्ये 5 कृषी महाविद्यालयाची स्थापना झाली होती. लायलपूर, कोयंबतूर, पुणे, कानपूर आणि आपलं नागपूरचे कृषी महाविद्यालय. त्यावेळेला CP and Berar होतं आणि मध्य नागपूरमध्ये कृषी महाविद्यालयाचं महत्त्व फार होतं आणि स्थापन केलेलं होतं की या ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकरी, ग्रामीण युवक युवती यांचं जीवनमान उंचावणे, ग्रामीण युवक युवतींना त्यांनी कृषी शिक्षण मिळावे याकरता या कृषी महाविद्यालयाची स्थापना झाली होती. आणि जसं पहिली तुकडी ही 8 जणांची होती आणि त्यावेळेला पहिले प्रिन्सिपल C Evans हे होते. नंतर 20 ऑगस्ट 1969ला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना झाली. नंतर हे कृषी महाविद्यालय पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये समावेश झाले आणि त्यापासून जवळपास हे 125 वर्ष अविरतपणे शेतकऱ्यांना, शेतकरी समुदायाला, शेतकरी महिलांना कृषी शिक्षण, ग्रामीण युवक युवती, कृषी उद्योग स्थापन करणे इत्यादी इत्यादी महत्त्वाची सेवा हे या नागपूर विभागात आणि विदर्भात देत आहे.
म्हणजे आपण फार नशीबवान आहोत की सगळ्यात पहिलं कॉलेज जे आहे ते आपल्या इथे सुरू झालं आणि त्यातही महाराष्ट्रात 2 कॉलेजेस त्या काळात सुरू झालेत. सर, पण आता हे साधारणतः 115 वर्षाआधी सुरू झालेलं जे महाविद्यालय, हे सुरू करण्यामागे तेव्हाचा काय उद्देश होता?
हो, पुणे. कृषी महाविद्यालय नागपूर आपण त्यावेळेला सुरू केलं त्यावेळेला नागपूरचा परिसर हे कापसाकरता फार प्रसिद्ध होतं आणि या ठिकाणी मी तर म्हणतो की 95%पेक्षा जास्त लोक हे शेतीवर अवलंबून होते. आता शेतीचा विकास करणे, शेतकऱ्यांना जीवनमान उंचावणे या मूलभूत उद्देशाने कृषी महाविद्यालय नागपूर याची आपण स्थापना केलेली होती. आता या ठिकाणी मुख्य उद्देश असे होते की जसं शेतकऱ्यांच्या समस्येवर आधारित, त्यांच्या गरजेवर आधारित संशोधन करणे आणि संशोधन झालं तर हे जे विद्यापीठ, हे जे कृषी महाविद्यालयाच्या शिफारशी आहे, हे शिफारशी शेतकऱ्यांच्या बांधीपर्यंत पोहोचवणे, ग्रामीण युवक युवती आहे यांना कृषी शिक्षण देणे इत्यादी महत्त्वाचे उद्देश लक्षात ठेवून या कृषी महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली होती.
अच्छा, पण मग आता तुम्ही म्हणाले की शिक्षण हा सुद्धा एक त्याच्या मागचा उद्देश होता, तर आपल्या महाविद्यालयामध्ये साधारणतः किती विद्यार्थी शिक्षण घेतात, कुठले कुठले विषय ते शिकतात, याबद्दल आपण सांगावं.
कृषी महाविद्यालय नागपूरमध्ये 180 विद्यार्थ्यांची क्षमता असलेले कृषी महाविद्यालय आहे. या ठिकाणी 20% हे ICARचा कोटा आहे आणि या ठिकाणी आपण असं पाहिलेलं आहे की 30% मुलींना आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आता कृषी महाविद्यालयामध्ये ही जी पदवीधर प्राप्त ह्या कृषी पदवीधर आहे यांनी कौशल्य आणि सिद्धांतामध्ये पूर्ण निपुण होण्याकरता आणि सगळ्या कृषी विषयाचं ज्ञान प्राप्त होण्याकरता आम्ही त्याला 12 कृषीचे विषय शिकवतो आणि त्याच्यामध्ये 3 अजूनही आहे कोर्सेस त्या ठिकाणी पाहिलेला आहे की संगणक, गणित वगैरे असे म्हणून 15 हे कृषी विषय आम्ही कृषी विद्यार्थ्यांना शिकवतो.
अच्छा,
यामध्ये आपण असं पाहिलं आहे की ते एकूण 183 क्रेडिट कंप्लीट करतात आणि हे जवळपास 4 वर्ष म्हणजे 8 सेमिस्टरचा हा असा कोर्स आहे. यामध्ये आपण पाहिलेलं आहे की 7व्या सेमिस्टरला मुलं ग्रामीण भागात जातात आमच्या कॉलेजच्या सेंटरवर आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण कार्यानुभव अनुभव ह्या कार्यक्रम राबवतात. तसंच 8व्या सेमिस्टरला आपण पाहिलेलं आहे की एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे आणि या मॉड्यूलच्या माध्यमातून आपण कृषी उद्योजक कसं बनायचं, मार्केटिंग कसं करायचं, विस्तार कसा करायचा याचं पण शिक्षण ह्या 8 सत्रामध्ये म्हणजे 4 वर्षामध्ये कृषी पदवीधर ह्या प्राप्त करत असतो.
म्हणजे कृषीशी निगडीत प्रामुख्याने कोणत्या कोणत्या विषयाचा याच्यात अंतर्भाव होतो?
त्या कृषी क्षेत्रामध्ये आपण पाहिलं यामध्ये जसं ॲग्रॉनॉमी आहे, उद्यानविद्या आहे, कृषी विस्तार शिक्षण आहे, यामध्ये तुमचं कीटकशास्त्र आहे की हे सगळं आपण पाहिलेलं आहे की शेतीवर परिणाम करणारे जे घटक आहेत या घटकामध्ये आपण पाहिलेलं आहे की जे महत्त्वाचे घटक आहेत जसं तुमचं जमीन, तुमचं रोग आणि कीट नियंत्रण, तुमचं कृषी विस्तार, यामध्ये या शिक्षणाच्या माध्यमातून ह्या सगळ्यामध्ये तो प्रावीण्य प्राप्त होतो. यामध्ये हे जे विषय आहे ह्या विषयामध्ये सगळ्या विषयामध्ये आम्ही सिद्धांत त्याला शिकवतो. सिद्धांताने त्यामध्ये आमचं तिथं त्या ठिकाणी प्रॅक्टिकल होते. या ठिकाणी आमच्या ठिकाणी पाहिलेलं आहे की जवळपास ॲग्रोनॉमिकल फार्म आहे आणि या ॲग्रोनॉमिकल फार्ममध्ये आम्ही सगळे खरीप आणि रबीचे पिकं लावतो, काही समर पिकंही लावतो आणि याच्यामध्ये विद्यार्थी हे पूर्ण खत देणं म्हणजे सीड ट्रीटमेंटपासून पासून सोईंग, ऑपरेशन, हे पिकाचं रोग आणि कीड नियंत्रण, नंतर त्याचं हार्वेस्टिंग, इतके सगळे ते प्रात्यक्षिकं करतात. आणि यामध्ये आमचे 12 जे विषय आहे, 12 विषयाचे सिद्धांत आहे, थेरी आहेत, 12 विषयाचे प्रॅक्टिकल आहे आणि अशा पद्धतीने सगळ्या विषयाचे प्रॅक्टिकल करून ते पूर्ण कृषीसंबंधी शिक्षण असे प्राप्त करतात. आणि अशा पद्धतीने ते सगळ्या कौशल्य प्राप्त केल्यानंतर ते एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट यामध्ये निपुण होतात. आता विद्यार्थी म्हटलं की तो कधी पुढे नवं कृषी उद्योजक बनू शकते, याचं पण शिक्षण या कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला दिलं जाते.
म्हणजे जमिनीची निवड असो, बियाण्याची निवड असो की त्याच्यावर येणारा कीड रोग, या प्रत्येक गोष्टीचा सविस्तर अभ्यास वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवला जातो. अच्छा सर, आता आपण सांगितलं की कृषी हा कसा प्रात्यक्षिकावर आधारित शिक्षण कोर्स, तर आता या शिक्षणासाठी प्रात्यक्षिकांवर विशेष करून काय भर दिला जातो महाविद्यालयामध्ये?
हो. प्रात्यक्षिक ह्या कृषीचा मुख्य असा कौशल्य प्राप्ती करण्याचा स्तोत्र आहे. आम्ही प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून विद्यार्थ्याला म्हणजे पद्धत प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करतो. आता ॲग्रोनॉमिकल पार्टमध्ये आम्ही म्हणजे सीड ट्रीटमेंट कशी करावी, सीड स्पेसिंग कसं द्यावं, त्यामध्ये प्लांट पॉप्युलेशन कशी असायला पाहिजे, त्यानंतर आपण त्यामध्ये इंटरकल्चर करता त्यांचं स्पेसिंग कसं असायला पाहिजे, पुढे त्यामध्ये तण येतात, त्या तण येण्याकरता आपण वीट कंट्रोल कसं करायला पाहिजे, त्यानंतर जे अगोदर ज्या सकिंग पेस्ट येतात त्यामध्ये जॅसेस अफिड जे असतात, मावा तुडतुडे वगैरे, त्यांचं कंट्रोल आपण कसं करायला पाहिजे, नंतर पीक वाढल्यानंतर त्यांचं पेस्ट कंट्रोल जास्त महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने हे जे पीक आहे हे दिलेलं त्यांनी उत्पादन देण्याकरता त्या ठिकाणी आपण तो रोग ओळखणे, आपण ते कीड ओळखणे आणि प्राथमिक अवस्थेमध्ये त्याचं नियंत्रण करणे, म्हणजे आपली पिकाची जास्त हानी झाली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये आपण इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल म्हणतो, याच्या आतमध्येच त्याचं कंट्रोल झाला पाहिजे. याकरता आपण त्याचं नियंत्रणचा आपण पद्धतशीरपणे नियोजन करतो. यामध्ये आपण बायोलॉजिकल पेस्ट कंट्रोलचा आपण या ठिकाणी उपयोग करत असतो. या ठिकाणी ट्रायकोकार्ड्स आहे, या ठिकाणी ट्रायकोकार्डच्या माध्यमातून आपण हे जैविक पद्धतीने त्या किडीचं नियंत्रण करतो आणि हे जे शिकलेलं आहे हे पुढे शेतकऱ्यांना फार उपयोगी पडणार आहे. आज शेतकरी आपला कीटकनाशकावर भरमसाठ खर्च करत असतो.
बरोबर.
आज आपल्याला कापूस का परवडत नाही, त्यावर आलेली आपली पिंक बोलवर अनेक प्रकारचे जे बोंडअळी आहे याच्यामुळे शेतकरी त्रासून गेलेला आहे. आपण याच्यामध्ये समजा आपण बायोलॉजिकल पेस्ट कंट्रोल केला तर आपल्याला शेतकऱ्यांना आपल्याला ती ही जे कीड आहे चांगल्याप्रमाणे नियंत्रण करत असतो आणि याचे प्रात्यक्षिके आपण आपल्या शेतावर घेतो. दुसरं आपण याचं उदाहरण घेतलं की जसं सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर त्या मानाने फार कमी आहे आणि हे जे लिक्विड फर्टिलायझर आहे, लिक्विड मायक्रोन्युट्रंट आहे, याची निर्मिती कृषी महाविद्यालय नागपूर इथं होत असते. आणि शेतकऱ्यांना याचा अर्थ करण्याकरता की द्राव्य रूपातलं हे सूक्ष्म अन्नद्रव्य फवारल्यामुळे तुमचा पैसा किती वाचतो आणि द्राव्यरूप डायरेक्ट तुम्हाला हे पिकावर फवारल्यामुळे ते अगदी उपलब्ध होतो. मातीतून दिलेले, जमिनीतून दिलेले सूक्ष्म अन्नद्रव्य हे फार वेळाने वेळाने उपलब्ध होतात. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आहे की ते परिणाम करून ते कधीकधी उपलब्ध होत नाही, पण द्राव्य रूपातले सूक्ष्मद्रव्य हे आपण पिकांवर फवारले तर पिकाची गुणवत्ता, फळ चांगले येणे, त्याची चकाकी येणे, त्याची क्वालिटी वाढणे, इतक्या प्रकारचे फायदे या रूपामध्ये होऊ शकतात.
सर, आपण बघितलं आहे की अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये म्हणा किंवा मेडिकलमध्ये डॉक्टर तयार व्हायच्या आधी त्यांना एक इंटर्नशिपचा प्रोग्राम असतो. त्यांना शेतात जाऊन, फील्डमध्ये जाऊन ॲक्च्युअल जागी काम करायचा एक अनुभव घेतला जातो. तर तसंच काही कृषीच्या बाबतीत सुद्धा आहे?
कृषीच्या बाबतीत मी सांगितलं की कृषी हे 8 सत्राचं हे पूर्ण डिग्री कोर्स आहे. याच्यामध्ये आमचे जे 7वं सत्र आहे याला मी रावे प्रोग्राम म्हणतो, ग्रामीण कार्यानुभव कार्यक्रम, अनुभव कार्यक्रम.
अच्छा,
यामध्ये आमचे जितके काही विद्यार्थी आहे, आम्ही हे सगळे विद्यार्थी आमचे कृषी महाविद्यालयाचे सेंटर्स आहे या ठिकाणी त्यांना तिथं पाठवतो. आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्ही जे 6 सेमिस्टरपर्यंत जे सिद्धांत शिकलेले आहे, जे तुम्ही थेरी शिकलेले आहे आणि शेतावर जे तुम्ही प्रॅक्टिकल केलेलं आहे ते प्रॅक्टिकल तुमच्या संपर्क किंवा कॉन्टॅक्ट फार्मरच्या शेतावर ते तुम्हाला दाखवायचे आहे. आणि अशा पद्धतीने हे जे शिकले ते सगळं आम्ही शेतकऱ्यांच्या शेतावर दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसं आता सोयाबीनची पेरणीची वेळ आहे, पेरणी होऊन गेलेली आहे, त्या ठिकाणी त्यांनी सीड ट्रीटमेंट दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचं हे सीड ट्रीटमेंटमध्ये आपण बायोमिक्स घेतलेलं आहे, रायझोबियम, पोटॅशियम सोल्युबल बॅक्टेरिया आणि अशा पद्धतीने हे ट्रायकोडर्मा हे आपण त्यांना देतं, हे ते सोडतात आणि त्याचे इमिजिएट जे इफेक्ट आहे की रूट डेव्हलपमेंट, तुमचं नायट्रोजन फिक्सेशन असं त्या ठिकाणी तुम्हाला माहीत पडते. आणि हे जे प्रात्यक्षिक आहे हे आमचे विद्यार्थी हे प्रत्येक त्यांच्या कॉन्टॅक्ट फार्मर त्या त्या गावामध्ये दिलेल्या गावामध्ये हे शेतकरी सायंकाळी जमा करून त्यांना दाखवतात. म्हणजे आमचं जे तंत्रज्ञान आहे, तंत्र आहे, आमचं जी पद्धत आहे शेती करण्याची, हे प्रत्यक्ष आम्ही शेतीला देण्याचा प्रयत्न करतो. हा जो ग्रामीण कार्यानुभव कार्यक्रम आहे, ह्या ग्रामीण कार्यक्रमामध्ये शेतकरी स्वतः शेतकरीच्या सानिध्यात हे विद्यार्थी राहतात, त्यांच्याच गावाला रूम घेऊन राहतात. अशा पद्धतीने 24 तास त्यांचा संपर्क राहतो आणि सगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी विद्यापीठांनी आणि कॉलेजने निर्मित केलेले, सगळ्या प्रकारची निर्मिती केलेले सगळं द्यायचं, आदान द्यायचा प्रयत्न करतात. कमी खर्चाची शेती सांगतात, अजोलोसारखं जे युनिट आहे ते स्थापन करायचा प्रयत्न करतात आणि शेतकरी संपर्कात राहिल्यामुळे त्यांना शेतकरी करतो आणि शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास करायचा याच्यात ते मंत्र तिथून शिकतात.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने तिथं त्यांना जे काही अडचणी आल्या डायग्नोसिस विषयीचे वगैरे याच्याकरता ते आमच्या कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापकांना बोलवतात आणि त्यांची ती अडचण दूर करायचा प्रयत्न करतात. पर्याप्ताने कृषीचं उत्पादन शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे, ग्रामीण युग शेतीमध्ये राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून ह्या रावे कार्यक्रमाचा फार असा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे.
म्हणजे पहिल्या 6 सत्रामध्ये त्यांनी जे पुस्तकाच्या माध्यमातून शिकलं ते तंत्रज्ञान तो शेतकऱ्यांपर्यंतही घेऊन जातो आहे आणि स्वतःसुद्धा आत्मसात करतो आहे.
हा थेरी आत्मसात करतो आहे.
मगाशी एक शब्द तुम्ही बोलताना बोलले सर की कृषी उद्योजकसुद्धा यातनं तयार होऊ शकतात. मग त्यांनी उद्योजकतेकडे वळावं यासाठी सुद्धा काही अनुभव घेणं आवश्यक आहे. मग यासाठी काही उपाययोजना?
याकरता 8व्या सत्रामध्ये आमचं एक्सपेरिएन्शियल लर्निंग मॉड्यूल असते. आम्ही कृषी महाविद्यालयामध्ये जसं पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय, किंवा प्लांट पॅथॉलॉजी, नंतर एंटोमॉलॉजी, नंतर सॉईल सायन्स या 4 विषयामध्ये आमची इथं मॉड्यूल्स कार्य करते. आणि ते दोन प्रकारचे मॉड्यूल करतात, दोन प्रकारचे मॉड्यूल करतात, दोन प्रकारचे ते त्याच्यातले मॉड्यूल करतात. आणि नंतर त्याच्यानंतर नंतर ॲग्रिकल्चर इंडस्ट्री अटॅचमेंट असते. म्हणजे जे अस्तित्वात असलेले, जे नफ्यामध्ये चाललेले जे ॲग्रिकल्चर जे इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी अटॅच होतो. आता मॉड्यूलमध्ये समजा त्यांनी एक निर्मिती केली, जसं दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती केली, हे केली, ते केली, तो स्वतः बनवतो. बनवताना तिथल्या विषयतज्ञ प्राध्यापकाची मदत करतो आणि ते बनवल्यानंतर त्याचा तो विस्तार करतो आणि नंतर त्याचं विपणन करतो, मार्केटिंग करतो आणि त्या प्रोडक्टमध्ये त्याला 25% त्याला त्याचा फायदा त्याला देण्यात येतो. आणि अशा पद्धतीनं विद्यार्थी निर्मिती कसं करायची, निर्मितीनंतर त्याचं विपणन कसं करायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, याच्यात सगळं हिशोब ठेवला जातो. आणि अशा पद्धतीने त्यामध्ये की नवउद्योजक बनण्यामध्ये ज्या प्रकारचे सगळे गुण पाहतात, निर्मितीपासून तर विपणनापर्यंत, हे तो एक्सपेरिमेंशियल मॉडेलमध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, हे या ठिकाणी मला सांगावंसे वाटते. आणि या बाबतीमध्ये आपल्या कृषी महाविद्यालयाने अनेक प्रकारचे नवकृषी उद्योजक पण निर्मिती केलेली आहे. ही फार अभिमानास्पद गोष्ट कृषी महाविद्यालयाने या ठिकाणी केलेली आहे.
म्हणजे नवीन उद्योजक तयार होण्यासाठी जे गुण आवश्यक आहेत, जे स्किल्स त्याला हवे आहेत, ते तो आठव्या सत्रामध्ये ग्रहण करतोय. अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात सर. या व्यतिरिक्त आपण कुठल्या कुठल्या कार्यांवर काम करताय याबद्दल जाणून घेणार आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो कृषी महाविद्यालय नागपूर प्रगतीपथावर आणि यासाठी आपल्यासोबत आज तज्ज्ञ आहेत डॉक्टर रवींद्र वाघमारे सर. तर सर, मगाशी आपण जी चर्चा करत होतो त्याला जोडून मला असं विचारावंसं वाटतं की या व्यतिरिक्त इतर कुठले कुठले कार्यक्रम हे कृषी महाविद्यालय नागपूर इथे राबवले जातात?
कृषी महाविद्यालय नागपूर जसं अगोदर सांगितल्याप्रमाणे अनेक प्रकारची सेवा देते, कृषी शिक्षण देते आणि आमच्या महाविद्यालयामध्ये अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांचा संपर्क आहे, आम्ही निर्मित केले त्यांना देतात. आता कृषी महाविद्यालयाने एक मॉडेल व्हिलेज सलाईमेंढा इथं डेव्हलप केलेला आहे. ह्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा फार महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचा ह्या उपक्रम आहे. ह्या उपक्रमामध्ये काय आहे की आम्ही शेतकऱ्यांचं स्वतःचं उत्पादन, शेतकऱ्यांचं स्वतः घेतलेला नफा ह्या विचारात घेता, पण त्याचबरोबर त्या गावाचं पूर्ण उत्पादन किती आहे, या गावाचा पूर्ण नफा किती आहे, कृषी उत्पादन किती आहे आणि त्या गावामध्ये ते कृषी उत्पादन करतात, याचा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे. आम्ही सलाईमेंढा या गावामध्ये शेतकऱ्यांना आम्ही सगळ्या प्रकारची सुविधा दिलेली आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून तिथे अनेक प्रकारच्या ज्या योजना राबवतात, योजना आम्ही त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला आहे. आम्ही कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी अजोला युनिट, लिक्विड मायक्रोन्युट्रियंट, तसंच काही कापसाच्या वाणाचे प्रात्यक्षिके, काही लिनसीड वाणाचे प्रात्यक्षिके आणि तिथं आलेले रोग आणि कीड याचे अनेक प्रकारचे आम्ही कसं नियंत्रण करायचं याचं प्रात्यक्षिके त्या दिलेलं आहे. त्या ठिकाणी संत्र्यावाला डिंका आम्ही प्रत्येक पद्धत प्रात्यक्षिकाने ते कंट्रोल करण्याचा आम्ही विचार केलेला आहे. आम्ही या ठिकाणी ड्रीप पण दिलेला आहे. आता हे सगळं आदान त्याला देण्यानंतर आमच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी त्या ठिकाणी शेती करतो. अगोदर करत असलेल्या शेतीमध्ये तो त्याला तितक्या प्रकारचे अनेक अडचणी यायचे, ह्या अडचणी आम्ही त्या ठिकाणी दूर केल्या आणि अशा पद्धतीने आम्ही पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी त्यांचं 1.5 ते 2 पटीने त्यांचं उत्पादन वाढलेलं आहे. ते चांगल्या पद्धतीने पीक घेतात. आम्ही त्यांना इवन विपणन करण्यामध्ये मदत केलेली आहे. गुणवंत म्हणजे चांगल्या प्रकारचा भाजीपाला निर्मित केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची चांगली विपणन होते आणि त्यांना जास्त पैसा मिळते. तसंच आम्ही या ठिकाणी तिथं पशुसंवर्धन विभागाने वाटलेल्या ज्या कोंबड्या होत्या त्या कोंबड्याला आम्ही चांगल्या प्रकारचं कशा पद्धतीने रोगमुक्त ठेवायचं आणि त्यांच्या आम्ही अंड्याकरता मार्केटिंग आम्ही करून दिलेलं आहे. त्यांना आम्ही गिऱ्हाईक मिळून दिलं. आज तिथले एक अंडी जी आहे जवळपास 25 ते 30 रुपयात गावरान अंडी या त्या ठिकाणी जात आहे. अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना पीक निर्मिती करणे, पिकाचं संवर्धन करणे, रोग आणि कीड यांचं पूर्ण नियंत्रण करणे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केल्यामुळे तुमचं रासायनिक खत कमी कमी लागते आणि इत्यादी अनेक बाबतीमध्ये जे जे महत्त्वाचे आदान आहेत त्याच्यावरचा खर्च कमी करून त्यांचा शेवटी शुद्ध नफा असा वाढवलेला आहे. आम्ही या ठिकाणी असे 10-15 शेतकरी केंद्रित केलेले नाही आहे. आम्ही त्या ठिकाणी पूर्ण गावाचे सगळे शेतकरी केंद्रित केले आहे. तिथं त्या ठिकाणी असलेले जे 74 शेतकरी आहे ते पूर्ण शेतकरी आमच्या संपर्कात आहे, ते पूर्ण कुटुंब आमच्या संपर्कात आहे. इतकंच काय, त्या गावातले आमच्या मुली आहेत त्यांना आम्ही कृषी महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेण्यामध्ये प्रवृत्त केलं आणि यावर्षी काही ॲडमिशन मुलींचं झालेलं आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा एक आदर्श खेडे निर्माण करणे की ज्याचं आर्थिक प्रत्येक शेतकऱ्यांचा नफा वाढलेला आहे, त्यांची आर्थिक प्रगती झालेली आहे. आणि हे जे खेडे आहे हे खेडे एक प्रकारचं सॅटेलाईट खेडे राहील, सॅटेलाईट. आणि या खेड्याचं अनुकरण बाकीचे खेड्यांनी घेतले तर ह्या जो पूर्ण विभाग आहे उमरेड भागातला, इथं अशा प्रकारच्या अनेक खेड्याचा त्याचप्रमाणे विकसित होऊ शकतो, हे मी या ठिकाणी विश्वासपूर्वक सांगू शकतो.
म्हणजे एक छोट्याशा गावाला आदर्श ग्राम करण्याकडे ही वाटचाल चालू आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे सर. तसंच तुमचा स्वतःचा विषय म्हणजे कृषी विस्तार शिक्षण. मग आता या कृषी विस्तार शिक्षण विभागामार्फत सुद्धा काही कार्यक्रम राबवले जातात का?
हो, आम्ही कृषी विस्तार शिक्षणच्या माध्यमातून अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवतो. पहिले कसं की प्रत्यक्ष भेटीवर जास्त भर होता. आता एक प्राध्यापक किंवा एक विस्तार कार्यकर्ता त्याच्या प्रमाणामध्ये शेतकरी हे प्रमाण फार वाढलेलं आहे.
बरोबर.
प्रत्येकांना वैयक्तिक भेटता येत नाही. याकरता आम्ही असं पाहिलेलं आहे की आभासी पद्धतीने त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. याकरता आम्ही शेतकरी संवाद कार्यक्रम राबवला आणि शेतकरी संवाद कार्यक्रमामध्ये आम्ही गुरुवारी बरोबर 4 वाजता भेटतो आणि या वेळेला आम्ही जवळपास 50 ते 60 शेतकरी आम्हाला कनेक्ट होतात त्यांना लिंक पाठवतो, ते कनेक्ट होतात आणि ते मोबाईलवर पण जे आहे त्या ठिकाणी कनेक्ट होऊ शकतात. याच्यामध्ये वरुडपासून तर दूरपर्यंत हे होतात आणि आमच्याकडे 10 विषय तज्ज्ञ येतात, ॲग्रोनॉमीपासून उद्यानविद्या, कृषी अभियांत्रिकी आणि हे सगळे लोक शेतकऱ्यांनी विचारलेले प्रश्न याचे समुचित उत्तर देतात आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे त्याच्या गरजेवर, समस्येवर आधारित आहे आणि तेव्हाच त्यांना उत्तर भेटल्यामुळे शेतकरी अगदी समाधानी होतो आणि आपल्या शेतामध्ये ते पुन्हा राबविण्याचा प्रयत्न करतो, मग त्याची अडचण दूर होते. आणि ह्या जो कार्यक्रम याचं रेकॉर्डिंग होते आणि पुन्हा पुन्हा ह्या कार्यक्रमानंतर आपण तो प्रसारित करण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने शेतकरी ह्या संवादच्या माध्यमातून आमच्या कृषी महाविद्यालयाचं जोडलेला आहे. पुढे तो आम्हाला व्हिजिट देऊन आमच्या प्राध्यापकांना भेटतो आणि अशा पद्धतीने आम्ही काय केलं की नागपूर विभागातील तज्ज्ञ प्रगतशील शेतकरी यांचा एक प्रकारचा गट तयार केला आणि शेतकरी शास्त्रज्ञ मंच असं स्थापन केलं आणि विविध गावामध्ये विविध विभागात त्या त्या ठिकाणी आपण ह्या शेतकरी शास्त्रज्ञ मंचची सभा घेतो आणि त्या सभामध्ये नंतर त्या परिसरातील सगळे शेतकरी असतात आणि तिथे त्या ठिकाणी डिस्कशन होते की सध्या तुमची पीक परिस्थिती काय आहे, तुमच्या पिकावर कोण प्रकारच्या कीटक आणि रोगाचं आक्रमण आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारची तंत्रज्ञान आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचं मशीन घ्यायची आहे, या सगळ्या प्रकारे आम्ही करतो की हे तात्कालीन उद्भवणाऱ्या शेतीच्या समस्येवर त्यांना समुचित उत्तर भेटते आणि अशा माध्यमातून त्या भागातल्या शेतीची समस्या आम्ही सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो.
म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायसाठी आपण विविध पर्याय ऑनलाईन किंवा आभासी पद्धत किंवा यासुद्धा माध्यमातून करतोय.
शोधलेला आहे. हो हो हो.
सर, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे हा.
आता याच्यामध्ये सर एक आहे ना RKVY राष्ट्रीय कृषी विकास योजना हे पण देतो. त्याच्यामध्ये निर्वाला आपण मॉडेल विलेज केलेला आहे आणि या व्यतिरिक्त आपण अनेक प्रकारचे लिन्सीचे डेमॉन्स्ट्रेशन आपण वर्धा डिस्ट्रिक्टपर्यंत दिलेलं आहे. अशा प्रकारचे ह्या प्रात्यक्षिकचा कार्यक्रम आपला चालू राहतो.
म्हणजे प्रात्यक्षिकंसुद्धा आपण देत आहोत.
हो सर.
सर, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. असाच एक जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे कृषी निविष्ठा असतो. आता या कृषी निविष्ठांसाठी त्यांना कृषी महाविद्यालयाकडनं काही मदत भेटते का हे जाणून घेणार आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो कृषी महाविद्यालय नागपूरच्या विविध कार्यांविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर रवींद्र वाघमारे सर. सर, मगाशी आपण विश्रांतीपूर्वी जे बोललो की शेतकरी बंधूंना विविध निविष्ठा हव्या असतात, त्यासाठी त्यांना इकडे तिकडे जावं लागतं, कुठे हमखास त्यांना चांगल्या दर्जाची निविष्ठा भेटेल हे माहिती नसतं, तर याबाबतसुद्धा कृषी महाविद्यालय नागपूर त्यांना कुठली मदत करतं का?
कृषी महाविद्यालय शेतकऱ्यांना सर्व सेवा द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही काही निविष्ठांची निर्मिती करतो. उदाहरणार्थ जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, द्राव्य रूपातील सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याला आपण लिक्विड मायक्रोन्यूट्रन असं म्हणतो. आणि याच्यामध्ये ह्या खतावरचा खर्च इतका वाढतो आणि सगळ्यात शेवटी त्या पिकाची गुणवत्ता वाढते.
बरोबर.
याच्याकरता आपण हे द्राव्य रूपातील सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी विकतो. त्या ठिकाणी आपण असं पाहिलेलं आहे की फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरिया याची निर्मिती होते बायोमिक्सच्या माध्यमातून. नंतर या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा विकतो आणि अशा पद्धतीने रायझोबियम विकतो. याचे असे विविध विविध आहे की जसं सोयाबीनला हे ते 3 बायोमिक्स आहे, ह्या वीटला हे अझोटोबॅक्टर आहे. अशा प्रकारचे बायोमिक्स हे प्लॅन्ट पॅथॉलॉजी सेक्शन हे त्या ठिकाणी विकत असते. आपल्या ठिकाणी महाराजबाग आहे, उद्यानविद्या विभाग आहे, हे अनेक प्रकारचे रोपं विकतात आणि रोपं विकून जसं भाजीपाला, फुलांचे, फळांचे याचीच येते. आमच्या भरतनगरमध्ये CSC form आहे हॉर्टिकल्चरचा, त्या ठिकाणी आम्ही रोपांची विक्री करत असतो आणि फार दूरदूरचे लोकं आणि राज्यभरचे लोकं तिथून रोपं घेऊन जातात. आमच्याकडे 141 हेक्टरमधला ॲग्रो फॉरेस्ट्रीचा विभाग आहे आणि ह्या ॲग्रो फॉरेस्ट्री विभागामध्ये आम्ही जवळपास सगळ्या प्रकारचे मॉडेल्स निर्मित केलेले आहे. शेती आणि फॉरेस्ट्री, शेती आणि फॉरेस्ट्री, ॲग्रो फॉरेस्ट्री, सिव्हिल पाश्चर अशा प्रकारचे. त्या ठिकाणी आम्ही बांबूच्या रोपापासून, चंदनापासून बांबूचे अनेक प्रकारचे जिथे ते व्हरायटीज आहेत, जसं कटांग वगैरे हे ते, याची आम्ही रोपांची विक्री केलेली आहे. आणि ह्या जो बांबूचे रोप आहे हे पर राज्यामध्ये चाललेलं आहे, हे मला या ठिकाणी फार सांगावंसे वाटते. आणि ते आता जसं की आपण धुऱ्यावर फक्त बांबू किंवा सागवान वगैरे टीक सिसम वगैरे लावतो, आता याची प्युअर शेती पण होऊ शकते. आणि हे जे रोप आहे हे आमचं ॲग्रो फॉरेस्ट्री विभाग आहे, इथून याची विक्री होत असते. आता उदाहरणार्थ लिनसीडमध्ये बियाण्याची विक्री, ॲग्रोनॉमीमध्ये काही बियाण्याची विक्री आपण या ठिकाणी करत असतो. आणि अशा पद्धतीने हे जे निविष्ट आहे, हे निविष्ठा अगदी उच्च प्रतीचे असतात आणि विद्यापीठाने निर्मिती केलेले असतात आणि बाहेरच्या मालांना आपण स्वस्त दरामध्ये शेतकऱ्यांनाही उपलब्ध करून देत असतो. आमच्या इथं दररोज असे शेतकरी येत राहतात आणि ते entomology section, plant pathology section, agronomy section, agroforestry section या ठिकाणी फिरू फिरू आमच्या इथून ते निविष्ट घेऊन जातात आणि शेतामध्ये लावतात आणि आम्ही त्यांचा मोबाईल नंबर घेतो. नंतर पुढे त्यांना कोणत्या प्रकारची अडचण आली आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी, आजच्या कार्यक्रमाचा सार जर म्हटलं तर एक प्रगतिशील शेतकरी, एक शिक्षक, एक कृषी संशोधक, कृषी विस्तार कार्य करणारं प्रशासनिक अधिकारी, तसंच शेतकऱ्यांच्या पाठीशी वेळोवेळी भक्कमपणे उभे राहणारं कुशल मनुष्यबळ निर्माण करणारं कृषी महाविद्यालयाच्या या कार्याला मला सलाम करावा असा वाटतो. आज याच महाविद्यालयाचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर वाघमारे सर इथे आलेत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.